भाग्याचे व्यवस्थापन करता येते, म्हणजे तुमचं जे भाग्य आहे that can be managed असं ठणकावून सांगणारे आणि आपल्या सगळ्यांना परिचित असलेले मुंबईचे अभिजित प्रतिष्ठानचे संस्थापक, विज्ञान शाखा पदवीधर. आजची फार उल्लेखनीय गोष्ट ही आहे की ज्योतिष विषयक बोलण्यासाठी जी जी मंडळी आहेत त्यातली बहुसंख्य लोक हे शास्त्राचे विद्यार्थी आहेत, सायन्सचे ब्रांचचे स्टुडंट्स आहेत, सायन्समधले अचिव्हर्स आहेत, इंजिनियर्स आहेत आणि ही खूप चांगली गोष्ट आहे. ज्यांची अंक, हस्तसामुद्रिक, वास्तू, चलित प्रश्नकुंडली, कृष्णमूर्ती पद्धत, भाग्याचं व्यवस्थापन यासंबंधीची अनेक पुस्तकं प्रसिद्ध आहेत. 35 वर्षाहून अधिक काळ ज्यांनी ज्योतिष या विषयात जोरदार बॅटिंग केलेली आहे असे डॉक्टर श्री सुनील पुरोहितजी.
एक आगळा वेगळा आणि उत्कृष्ट सोहळा आपल्यासमोर संपन्न होत आहे. सामान्यतः ज्योतिषांच्या कार्यक्रमात जायचं म्हणजे मला बऱ्याच वेळा धडकी भरते. लोक काय सांगतील, काय घाबरवतील आणि जगाचं आणि तुमच्या आयुष्याचं इतकं भयानक चित्र निर्माण करून देतील. यूट्यूब हा एक फार मोठा भीतीदायक बाब आहे असं मला वाटतं. बऱ्याच वेळा घाबरत घाबरत एका मुलाने मला फोन केला आणि म्हणाला, सर तो अमका अमका युट्यूबर आहे, त्यांनी सांगितलंय की भारतावरती अण्वस्त्र पडतील, दंगे होतील, घराघरातून तलवारी बाहेर पडतील, मंगळ केतूच्या युतीत हे असं होईल. त्याला म्हटलं एक काम कर, जेवण झालं तुझं? हो झालं, थोडं आईस्क्रीम खा आणि झोप, एवढा त्रास करून घेऊ नको. सी मित्रांनो, हे सांगण्यामागचा उद्देश असा आहे की ज्यावेळी लोक इतकं घाबरवत असतात तेव्हा एखादी व्यक्ती एक चांगला वाहक म्हणून, एक चांगला व्हेकल म्हणून सकारात्मक गोष्टी बरोबरीने मांडत असते, त्याचं विशेष महत्व आपल्याला मान्य केलं पाहिजे. आणि तेच महत्व मॅडमचं मी आता पहिल्यांदा ऍक्सेप्ट करतोय. She is wonderful person, wonderful YouTuber. आणि एक मोठं विज्ञान भारताने जगाला दिलंय ज्योतिष. पण त्याच्यामध्ये ना एक सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आम्ही विसरलोय, इंडियन ॲस्ट्रॉलॉजी, इंडियन ॲस्ट्रॉलॉजर यांच्याकडे सगळ्यात मोठं सामर्थ्य जे काही असेल ना ते आहे काउन्सिलिंग. सोबत करण्याचं, तुझ्या बरोबर आहे म्हणून सांगण्याचं.
काय काळजी करू नको, काय होत नाही, डोंट वरी, बिंदास लग्न करा, 28 गुण जुळतायत. हे कोण सांगताय का मला सांगा असं? Any science that assures you or guarantees you to do something? No, except astrology. आणि हाच विचार लक्षात आल्यानंतर अभिजित प्रतिष्ठाननी जी चळवळ सुरू केली, जो विचार पुढे आणला, त्याचं नाव होतं भाग्याचं व्यवस्थापन, डेस्टिनी मॅनेजमेंट. आणि त्याचं पहिलं वाक्य जे होतं ते होतं डेस्टिनी ऑपरेट्स थ्रू माइंड. काय वाक्य होतं? Destiny operates through mind. आमच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना दुर्घटनांसाठी जर सगळ्यात जास्त कोणती जबाबदार गोष्ट असेल तर ती आमचे येणारे विचार. माझ्या मनात आलेला विचारच उद्या हे ठरवतो की मी आयुष्यात काय करणार आहे. And this is how we started. हे काम करत असताना वेगवेगळ्या तऱ्हेचे संशोधन म्हणा किंवा चिंतन म्हणा, बऱ्याच प्रकाराने आम्ही काम केलं. आणि त्यातनं एक खूप खास आजच्या कार्यक्रमात उल्लेख करावी अशी गोष्ट मला जाणवली. आज आपण सगळ्यांनी एक अनुभव घेतला, माईट is right, म्हणजे MIT is right. आणि ह्याच दिशेने अभिजित प्रतिष्ठान चिंतन करते. तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे, तर I am coming back to our understanding of life. आम्ही आयुष्यातले विनर, लुझर आणि कॅटलिस्ट क्लासिफाय केले, शोधून काढले. आम्ही हे म्हटलं, Mars is the winner, sun is the winner, Mercury is the winner. हो, मर्क्युरी is a winner कारण त्याला व्यवहार कळतो म्हणून तो विनर आहे. त्याला कुणाची कॉपी करायची हे कळतं. एक हुशार मर्क्युरी कसं काम करतो ना, ते तुम्हाला एक उत्तम उदाहरण देतो आत्ता इथले इथे, आणि you all will clap for that. मॅडमने एका कार्यक्रमात पाहिलं की त्यांच्या कार्यकर्त्यांनी माझी साडी कोणती, माझा ड्रेस कोणता, मी काय घालावं याच्यावरती भरपूर वेळ घालवला. त्यांनी विचार केला यांच्या चर्चा एका फटक्यात संपवून टाकूया, सगळ्यांना एक ब्लेझर देऊन टाकलं. बुद्धिबळामध्ये म्हणतात ना, मेट इन टू, त्यांनी दोन मध्ये मेट केली सगळ्यांची. आणि सगळ्यांना वाटलं अरे वा काय छान काम केलं, सगळे मनापासून कामाला लागले. सी, जोक्स अपार्ट, पण bringing uniformity and bringing people at same corporate like thought process is also achievement. मॅडमनी हे खूप मोठं काम केलं, त्याच्याबद्दल त्यांच्या जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत केलं पाहिजे, कौतुक केलं पाहिजे.
एखादी एक सोपी गोष्ट करायची आणि मोठ्या अचिव्हमेंट मिळवायच्या, हे खऱ्या अर्थाने व्यवस्थापन तंत्र आहे. आणि असा हा विनर रवी असतो, जो व्यवस्थापनातली एक गोष्ट करतो आणि बऱ्याच गोष्टी मिळतात. But basically we astrologers are part of catalyst. ज्योतिषी हा कॅटॅलिस्ट आहे, हा विजेता नाही. कॅटॅलिस्ट आहे म्हणजे कॅटॅलिस्टचं सगळ्यात मोठं काम असं असतं, संप्रेरक असं आपण त्याला मराठीमध्ये म्हणतो. त्याचं सगळ्यात मुख्य काम असं असतं की तो अपयश पुढे ढकलतो, एक यश वृद्धिंगत करतो आणि नवीन नवीन गोष्टी केव्हा कुठे वापरायच्या, लाईक AI, हे सांगतो. Is a very practical element. आणि ज्योतिषी हा ॲक्च्युली उत्तम कॅटॅलिस्ट आहे. जिंकणारा घोड्यानी कसं लवकर जिंकावं, हारणाऱ्यांनी कशा तऱ्हेने फेस सेव्ह करावा, आपलं अपयश कशा तऱ्हेने एज्युकेशन म्हणून घ्यावं आणि कोणत्या माणसाची संगत करून यश मिळवावं हे सांगणारा कॅटॅलिस्ट. सी मॅडम म्हणजे अक्षरशः मी असं म्हणणार, आज त्यांचा हिरक महोत्सव आहे. एक वाक्य आहे, जाहिरातीत खूप सुंदर वाक्य वाचायला मिळतं आपल्याला, हिरक महोत्सव आपण म्हणतो की नाही साठाला, old is gold but diamonds are forever. So she is diamond and she is forever. हजारो लोकांना आपण ज्योतिष शिकू शकतो हा विश्वास देण्याचं मोठं काम त्यांनी केलं. कारण बहुतेक वेळा आमच्याकडे जेव्हा विद्यार्थी येतात तेव्हा पहिला प्रश्न विचारतात, का हो मी शिकू शकेन ना, माझ्या कुंडलीत काही योग आहे का ज्योतिष शिकण्याचा? त्याला माझं एक सोपं उत्तर आहे, 100 तास गाडी चालवून कोणीही ड्रायव्हर होऊ शकतो, 200 तास शिकल्यावर तुम्ही ज्योतिषी का नाही होणार? नक्की व्हाल. म्हणून अभिजितचा अभ्यासक्रम 200 तासाचा आहे. सो फ्रेंड्स, आपण एका नव्या युगात आहोत आणि ह्या युगाचं एक खूप सुंदर वाक्य, सी इथे तुम्हाला मी I will share something different with you. आपण ना आपली भाषा प्रसिद्ध करण्यासाठी, आपली भाषा पुढे जाण्यासाठी ना कोणतेही मार्ग अवलंबतो. महाराष्ट्रात जात आहे, मराठी येत नाही, फटाक.
याच्याऐवजी आज जे प्रभुदेसाई सर आणि त्यांचे एक मनुष्य इथे बसलेत मित्र, त्यांचे सहकारी, त्यांच्या सॅटर्डे क्लबचे खूप सुंदर वाक्य आहे, एकमेका सहाय्य करू अवघे होऊ संपन्न. Understand this statement. मला सांगा, ही भाषा अशी वाक्य जन्माला घालेल ती भाषा आपसुक समृद्ध होईल. Language is vehicle and thoughts are treasures. खजिना विचारांमध्ये आहे, तो भाषेने पुढे न्यायचा असतो. भाषा ही वाहनासारखी आहे. जसं आम्ही संस्था, शिकणं, शिकवणं, अभ्यासक्रम ही वेगवेगळी वाहनं आहेत. इथे तुम्हाला मी एक सोपा प्रश्न विचारू. भगवद्गीता एवढी पॉप्युलर आहे, पण त्याचं अप्लाइड टेक्निक इस्कॉन जगभर पसरलंय. Understand this. This is era of technology, असं जे मगाशी म्हणाले ना, म्हणून म्हटलं माईट is right. अभिजितने सुद्धा नेहमीच नॉलेज खूप महान आहे म्हणून त्याला नमस्कार करा असं न सांगता त्यातून तंत्रज्ञान निर्माण करा आणि ते वापरा, ते तुमच्या काउन्सिलिंग टेक्निकमध्ये वापरा आणि त्याचा वापर करा. ॲश्युअर करा लोकांना की तुम्हाला उद्या आहे आणि तुमचा येणारा उद्या असणारा आज जगातली कोणतीही ताकद काढून घेऊ शकत नाही, हे सांगा. भीती वाटणार नाही. केव्हा तरी कोणीतरी येतील आणि खूप मोठ्या प्रमाणात आक्रमण करतील असं नाही होणार. त्याच्यापूर्वी आम्हाला कल्पना असेल की आम्ही काय करायचंय, आम्ही कोणतं ऑपरेशन सिंदूर करायचंय आम्हाला कल्पना असेल, because destiny will operate through mind. 1% लोकसंख्या असणारं मोसाद सुद्धा जगात इक्विलिब्रियम साधू शकतं, एवढं तंत्रज्ञान महत्वाचं आहे. मग ज्योतिषांनी तंत्रज्ञानाच्या जवळ का जाऊ नये? अभिजितची प्रत्येक लेटेस्ट गोष्ट ही तंत्रज्ञानाशी जोडलेली आहे. आज सुद्धा तुम्ही ते एक आमचं एक बुकलेट तुम्हाला मिळेल, त्याच्यात सुद्धा मस्त चित्र घेतलेत आम्ही AI मधली. And I know AI is also vehicle. एक चांगलं वाहन आहे एखादी गोष्ट लवकर पोचण्यासाठी, सुरक्षित पोचण्यासाठी, सुंदर प्रकारे पोचण्यासाठी. So let's use it. त्यांनी सांगितलं, मला एकदा धडकी भरली, बापरे इतका भयंकर माणूस बोलतोय हा, आणि ज्योतिषांसमोर बोलतोय आणि ज्योतिषी मनापासून ऐकतायत. खूप छान वाटलं.
आणि खरं म्हणजे ना, ज्योतिषांच्या कार्यक्रमामध्ये जाताना मला खूप भीती वाटते, ती आज अजिबात वाटली नाही. मला खूप बरं वाटलं. एक लाईक माइंडेड मनुष्य अधिकृतपणे जेव्हा या स्टेजवरून सांगतो की there is abundance, खूप खूप पसरलेलं ज्ञान आहे आणि खूप खूप पसरलेल्या संधी आहेत. संधी आणि ज्ञान एकत्र करा आणि ॲस्ट्रोप्रोनर व्हा. Am I right? आम्ही पण तेच सांगतोय, 25 वर्ष तेच सांगतोय अभिजित प्रतिष्ठान. हा विषय फेथ इंडस्ट्रीचा आहे. आम्ही त्याला 1999 मध्ये नाव दिले, this is faith industry. आणि त्या गमतीने मी लोकांना सांगायचो, तुमची स्पर्धा ही तुमच्या शेजारच्या ज्योतिषाशी नाही आहे, तुमची स्पर्धा जर असेलच ती तिरुपती बालाजीशी, ती लालबागच्या राजाशी आहे. लक्षात येते मी काय म्हणतोय? की हे तिथे जाऊन हे सांगतील ते आम्ही करू, आमचे केस देऊन येऊ वगैरे म्हणण्याऐवजी you can manage their cases, you can assure them of great future tomorrow, explore yourself, असं सांगतो आम्ही. डेस्टिनी मॅनेजमेंटचे एक प्रिन्सिपल मी आज तुम्हाला मुद्दामून शेअर करणार आहे, आणि हे प्रिन्सिपल आहे love is sole purpose of life. जन्मल्यापासून प्रत्येक मनुष्य जर एक गोष्ट मिळवायचा प्रयत्न करतो आणि ती हे प्रेम. आणि ज्याच्याकडे खूप जास्त प्रेम असतं तो देशाचा पंतप्रधानही होतो. आणि असं खूप प्रेम मिळावं म्हणून जोशांचा हार्दिकही असतं. जो प्रेम मिळवतो तो यशस्वी होतो, जो प्रेम करतो तो एन्जॉय करतो, आणि जो एन्जॉय करतो तो हारतो, आणि जो प्रेम मिळवतो तो जिंकतो. लक्षात ठेवा. So love is sole purpose of life. आणखीन एक गोष्ट सांगतो मी, मला माहित नाही मला किती अध्यक्ष भाषणाला वेळ आहे, नाही तर ह्यापूर्वी असं काहीतरी वाजायची शक्यता आहे. सी फ्रेंड्स, अभिजित प्रतिष्ठाननी अनेक सूत्र आणलेली आहेत, पण मला एक गोष्ट खात्री आहे, जेव्हा त्यांचं तंत्रज्ञान स्वरूप येईल तेव्हा ती प्रगत होतील, ती मोठी होतील. माझ्या पहिल्या भाषणापासून आजपर्यंत एक गोष्ट मी कॉमनली सांगतोय, ज्योतिषशास्त्र आज जे प्रगतीपथावर आहे त्याच्यासाठी तीन मुख्य गोष्टी जबाबदार होत्या. त्यापैकी सगळ्यात पहिली गोष्ट होती कॉम्प्युटर. कॉम्प्युटर आल्यामुळे ज्योतिषशास्त्र खूप प्रगत झालं. प्रत्येकाला वाटायला लागलं की मी कुंडली बनवू शकतो आणि कुंडलीचा अभ्यास करू शकतो. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे, तुम्हाला ऐकायला आश्चर्य वाटेल, पण ती म्हणजे आपलं कॅम्पेन करणारी अंधश्रद्धा निर्मूलन समिती.
ज्या गोष्टीला विरोध नाही ती गोष्ट जगत नाही. लक्षात घ्या, ज्या गोष्टीला विरोध नाही ती गोष्टी जगत नाही. याचं कारण असतं की तिला जगण्याचा पर्पजच राहत नाही. आणि महाराष्ट्रातलं ज्योतिष हे अशा तऱ्हेच्या आव्हानांमधून तावून सुलाखून तयार झालेलं असल्यामुळे ते दिवसेंदिवस भक्कम होत गेलं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे एंटरटेनमेंटच्या माध्यमातून राशीचक्र, ज्योतिषशास्त्र एका सुंदर वेगळ्या माध्यमातून पुन्हा लोकांकडे पोचलं. It was entertainment. आणि ह्या तीन गोष्टींनी जे मोठं कॉन्ट्रीब्युशन केलं त्यामुळे आज आपण ज्या दिमाखाने ज्योतिषशास्त्राचा वापर करतोय ते आपल्याला विसरता येणार नाही. We are thankful to all three friends. साधारणतः कार्यक्रमांमध्ये अध्यक्ष मी होतच नाही, कारण मला फार भीती वाटते की लोक आधी काय बोलून गेलेत, काय घाबरून गेलेत, बापरे. पण या कार्यक्रमात मला फार बरं वाटलं, खूप आनंद वाटला आणि खूप सुंदर कार्यक्रम, अत्यंत देखणा सोहळा आपली अजून वाट पाहतोय. So thank you very much, thanks a lot.